सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वातीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
kolhapur जिल्ह्यात gadhinglajसह विविध ठिकाणी आंदोलन करणारे आणि आंदोलनाचा बादशाह म्हणून ओळखले जाणारे नागेश चौगुले यांच्या सौभाग्यवती स्वाती नागेश चौगुले आणि उदयदादा परीट यांनी आज 11 मधून फॉर्म दाखल केलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून 11 मध्ये त्यांचा प्रचार दौरा देखील चालू आहे, गाठीभेटी चालू आहेत, नागरिकांशी संवाद चालू आहे आणि आज आपण पाहतोय त्यांनी आज फॉर्म दाखल केलेला आहे. नागेश चौगुले आणि त्यांच्या पत्नी स्वाती चौगुले तसेच उदयदादा परीट आहेत, त्यांच्याबरोबरचे आलेले सगळे कार्यकर्ते देखील आहेत. स्वातीताईंना आपण विचारू की नेमकं कोणतं व्हिजन घेऊन त्यांनी या निवडणुकीला सामोरे जात आहे. नागेश चौगुलेंच्या तुम्ही पत्नी आहात, आंदोलनाचा बादशाह म्हणून ओळखलं जातं, विविध आंदोलन करून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न नागेश चौगुलेंनी आज केलेला आहे आणि आज तुम्हाला राष्ट्रवादी आणि मनसेच्या युतीतून तुम्हाला तिकीट दिलं गेलेलं आहे, आज फॉर्म दाखल केला आहे. कसं वाटतंय आणि काय व्हिजन असेल तुमचं या मतदारसंघाविषयी?
खरं तर माझी इच्छा होती की माझ्या मिस्टरांचंच म्हणजे नगरपालिकेत जायची, त्यांनी जावं अशी माझी इच्छा होती, कारण त्यांनी आजपर्यंत बाहेर भरपूर कामं केलेली आहेत आणि माझी खूप इच्छा होती की त्यांनीच जायचं होतं, पण महिला आरक्षण पडल्यामुळं मला संधी मिळाली आहे. पण त्या संधीचं सोनं करायचं अशी माझी खूप इच्छा आहे. आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये जी राहिलेली कामं आहेत सगळी ती माझ्या मिस्टरांच्या कडून आम्ही दोघांनी मिळून पूर्ण करावीत असं मला खूप वाटतंय.
काय वाटतंय 11 मध्ये कसं वातावरण आहे? गेल्या काही दिवसापासून तुम्ही 11 मध्ये काम करत आलाय आणि आता प्रचाराच्या माध्यमातून लोकांसमोर जात आहे.
10 वर्षापासून बघितलं तर गेल्या पाठीमागच्या 5 वर्षामध्ये प्रशासक आज बसलेला आहे, निवडणुका झाल्या नव्हत्या. पण ज्या वेळेला प्रशासक बसलं त्यावेळापासून कुठल्याही पक्षाचं किंवा हे आपल्याला आंदोलन किंवा काही दिसून येत नव्हतं. फक्त एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष असा होता की तो रस्त्यावर होता. अडीअडचणीच्या प्रत्येकाला धावून जाणं, कुणाचीही काही अडचण झाली तर धावून जाणं. आज बघायला गेलं तर समोरचा रस्ता बघा, तेव्हा जो हायवे झालेला आहे त्या हायवे सुद्धा आम्ही दिवस रात्र उभारून तिथं काम करून घेतलेलं आहे. आता बघायला गेलं तर बॅरिस्टर नाथ पै विद्यालयामध्ये जे होल्डिंग होतं ते सुद्धा आम्ही काढलं. म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं रिझल्ट दिलेले आहेत, आम्ही करून दाखवलं आहे आणि मग आम्ही ह्या इलेक्शनला समोर जातोय. माझ्या प्रभाग 11मध्ये मी राहतो, त्या ठिकाणी बरेच गोष्टी बघितल्या तर मागच्या वेळेला तो रिंग रोडचा रस्ता होता तो थांबला होता, रखडलेला रस्ता थांबला होता, तो सुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून सुरू केला, गटरी सुरू केल्या. माझ्या प्रभागामध्ये बघितलं तर सगळे उद्यानं सगळी ओसाड पडलेली आहेत. पाठीमागच्या नगरसेवकांनी कुठलंही काम केलेलं नाही. आणि ज्यावेळेला आम्ही वार्डात फिरत होतो त्यावेळेला लक्षात आलं की कुठं गटरीचा प्रॉब्लेम आहे, कुठं रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, कुठं ओपन स्पेसचा प्रॉब्लेम आहे, हे सगळं आम्ही बघून घेतलं. आणि हे बघून घेत असताना एक मनामध्ये एक वेगळी एक दिशा देण्यासाठी मी सोबत राष्ट्रवादीचे उदय परीट, जो माणूस अक्षरशः रात्रंदिवस त्या महिलांची कामं करतायत आणि असा सोबती मला लाभला आणि हे सोबती लावल्यामुळे मला त्याची ताकद एक वेगळ्या पद्धतीने सुरू झाली आणि मला खरं तर एक वेगळं व्हिजन घेऊन माझ्या वार्डामध्ये आम्ही उदय परिटाने आम्ही जातोय की नगरसेवकाचं खरं काय काम आहे हे आम्ही या माध्यमातून दाखवून देणार आहे.
आंदोलनाच्या माध्यमातून जे लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा या निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा निवडणुकीमध्ये तुमच्या सौभाग्यवतींना फायदा होईल असं वाटतं आपल्याला?
गेल्या 5 वर्षामध्ये एकमेव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि नागेश चौगुले आणि त्यांचे पदाधिकारी प्रत्येक वार्डात फिरत होते. आज निवडणुकीपुरता आम्ही त्यांच्या समोर गेलेलो नाही. गेल्या 5 वर्षापासून आम्ही त्यांच्या समोर कामाच्या निमित्तानं गेलेलो आहे. त्यामुळे आज गडहिंग्लजकरांनी मला मला वाटतं सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा म्हटले की नागेश चौगुलेंना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बिनविरोध करा. ही भूमिका जर शहराच्या नागरिकांनी घेतलं असेल त्याचंच आम्हाला हे फळ आहे आणि या फळाचं फलित येणाऱ्या 3 तारखेला आपल्याला दिसून येईल.
नक्की लोक आपल्या पाठीशी उभे राहतील.
100% पाठीशी आहेत. अदृश्य हात माझ्या सोबत इतके आहेत की ते सांगण्यासारखे नाही.
मनसेने राष्ट्रवादी सोबतच जाण्याचा का निर्णय घेतला?
खरं तर बघायला गेलं तर सत्ता मुश्रीफ साहेब इथं मंत्री आहेत आणि या खरं तर निधी आणायला झाला तर मंत्रीशिवाय करू शकत नाहीत. आणि जर मुश्रीफ साहेबांनी आतापर्यंत मला वाटते 130-40 कोटीचा निधी शहराला दिलेला आहे, चांगल्या पद्धतीचं मंदिर उभा केलेले आहेत आणि प्रभागाचा जर विकास करायचा झाले तर मुश्रीफ साहेबाशिवाय पर्याय नसल्या कारणानं आम्ही मुश्रीफ साहेबासोबत गेलेलो आहोत.
दोघांचा प्रचार देखील झालेला आहे. राष्ट्रवादीमधून तुम्हाला 11मध्ये नौका मतदारसंघ म्हटला तर हरकत नाही तुमच्यासाठी. तुमचा ऍक्च्युली 7 मतदारसंघामध्ये तुमचं काम चालू होतं, पण आता नवीन 11मध्ये गेलेला आहात. कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आणि काय वाटते तुम्हाला, रिझल्ट काय वाटलं?
प्रभाग 11मध्ये जे वाडी वस्तीमधले जे काय राहिलेली कामं आहेत, गटर म्हणा, रस्ते म्हणा, ओपन स्पेस म्हणा, हे तिथं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकासाची गंगा नागेश आणि आम्ही सर्व करणार आहोत. बरीचशी तिथं कामं झाले, पेन्शनदार म्हणा, हे ते पूर्णपणे त्या लोकांना सांगितलं उदय तुम्ही इथं थांबायचं म्हणून त्या लोकांनीच मला उचलून धरलेलं आहे, एवढंच सांगतो.
एका बाजूला विकासाचं व्हिजन घेऊन मुश्रीफ साहेब हे gadhinglaj मतदारसंघाचा कायापालट करण्याच्या उद्देशाने त्यांचं काम चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला मनसेचे जिल्हा प्रमुख नागेश चौगुले आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय मिळावा, विविध विकास कामं किंवा विविध ज्या गोष्टी प्रलंबित आहेत त्या मार्गी लागाव्यात यासाठी गेली कित्येक वर्ष झटत आहेत. त्याचंच फलित हे या निवडणुकीच्या अनुषंगाने लोक आपल्या पदरात टाकतील, पुन्हा एकदा अशीच सेवा करण्याची संधी देतील असा विश्वास आज फॉर्म दाखल केल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून नागेश चौगुले असतील किंवा उदयदादा परीट यांनी व्यक्त केलेला आहे. gadhinglaj live today Marathi Nitin More.